आज करणार आहोत आपण राजस्थानची फेमस अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत साजूक तुपातली बाटी. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बाटी करण्यासाठी इथे मी कणिक घेतलेली आहे. एक वाटी जर कणिक घेतली तर दोन ते तीन चमचे आपल्याला यात रवा घालायचा आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. मीठ आणि ओवा घालतीये. साजूक तुपामुळे बाटी खुसखुशीत होते आणि बेकिंग सोड्यामुळे कुरकुरीतही होते. तूप सगळ्या पिठाला लावून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही. आता हे पीठ आपण दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत. पीठ छान भिजलं आहे. सुरीने आपण त्याचे भाग करून घेणार आहोत, म्हणजे बाटी करायला आपल्याला सोपं जाईल. जस्ट हलक्या हाताने गोल आकार देतीये. बाटी आता तयार झालेली आहे. कढई एकीकडे गरम करायला ठेवलेली आहे. या बाटी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. पंधरा ते वीस मिनटं आपण भाजून घेणार आहोत. नंतर झाकण काढून बघणार आहे मी झाले आहे की नाही.
वीस मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. छान कडक झालेले आहेत. उलटून घेणार आहे आणि मी थोड्या दोन्ही बाजूनी छान मी शेकून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान खुसखुशीत अशी बाटी तयार झालेली आहे. साजूक तुपामध्ये मी आता या बाटी बुडवून ठेवणार आहे. सोबत डाळ केलेली आहे, कैरीचं लोणचं आणि कारल्याच्या चकत्या. आजचा मेनू असा आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशाली इझी रेसिपीमध्ये.